कल्याण शहरात खड्ड्यांचं साम्राज्य मात्र खड्डे बुजवण्याची मशीन धूळखात पडून कल्याण डोंबिवली मनपा क्षेत्रातील रस्त्यावर पडलेल्या खड्ड्या प्रश्नासंदर्भात शिवसेना शिंदे गटाचे माजी नगरसेवक तथा शिवसेना प्रमुख मोहन उगले यांनी आक्रमक भूमिका घेत पत्रकारांना कल्याणातील विविध परिसरात फेरफटका मारत रस्त्यावर पडलेले खड्डे दाखवत प्रशासनाची पोलखोल केली आहे एकीकडे एक शहरात खड्ड्यांचं साम्राज्य असताना दुसरीकडे मात्र हे खड्डे बुजवण्यासाठी आणलेली मशीन मात्र दुळखात पडून असल्याची बाब उगले यांनी उघडकीस उगल आणली आहे प्रशासनाने याची दखल घेत लवकरात लवकर खड्डे बुजवण्याची मागणी उगले यांनी केली आहे कल्याण शहरातील रस्त्यांवर अनेक ठिकाणी खड्डे पडले असून या खड्ड्यांमधून कसरत करत नागरिकांना प्रवास करावा लागतोय असं असताना कल्याण येथील अग्निशमन दल मुख्यालय येथे गेल्या एक महिन्यापासून मॅस्टिक पद्धतीने रस्त्यावरील खड्डे डांबरीकरणाने भरण्याचा ठेका दिलेल्या एजन्सीने या मशीन दिखाव्यासाठी ठेवल्यात का असा सवाल उगले यांनी उपस्थित केला आहे याबाबत उगले यांनी शहर अभियंता अनिता परदेशी यांची भेट घेतली असता शहरामधील रस्त्यांवरील खड्ड्यांचं प्रमाण अत्यंत अल्प आहे यावर्षी मोठ्या प्रमाणात शहरातील रस्त्यांवर खड्डे पडलेले नाहीयेत असं सांगितलं आहे यावर माजी नगरसेवक मोहन उगले यांनी प्रशासनाला सवाल केलाय की खड्डे अल्प प्रमाणात पडलेत तर खड्डे भरण्यासाठी बावीस कोटी रकमेची तरतूद करून कामं हाती घेतली आहेत एक महिन्यापासून शासकीय जागेत मशीन पडू नयेत जर का मशीनने काम करणार नसू तर बावीस करोडचं काम नसेल तर उरलेल्या पैशांचे प्रशासन काय करणार आहे याचं उत्तर प्रशासनानं द्यावं खड्डेमय रस्ते असताना देखील मनपा अधिकारी बिनधास्तपणे सांगतायत खड्डे नाहीत क प्रभाग सहाय्यक आयुक्त तुषार सोनावणे यांना देखील रस्त्यावर पडलेले खड्डे दाखवले आहेत आधारवाडी चौकातील रिलायन्स समोरील रस्त्यांवरील खड्डा दुर्गाडी समोरील रस्त्यावरील खड्डे पवारणीचा पाडा परिसरातील खड्डे असे चार पाच रस्त्यावरील खड्डे दाखवून देखील जर का माणसे मेली तरच काम करणार का असा संतप्त सवाल उगले यांनी उपस्थित केला प्रशासनाने खुलासा केला पाहिजे जे पैसे शिल्लक राहणार त्यांचा विनियोग काय करणार हे जनतेला कळायला पाहिजे अशी रोखठोक भूमिका कल्याण डोंबिवली शहरातील रस्त्यांवरील खड्डे प्रश्नी माजी नगरसेवक मोहन उगले यांनी प्रसिद्धी माध्यमांसमोर मांडत खड्डे प्रश्नांबाबत प्रशासनाच्या उदासीन भूमिकेबाबत संताप व्यक्त केला कल्याण डोंगोली महापालिकेमध्ये माननीय शहर अभियंता अनिता परदेशी यांनी काल मी महापालिकेत गेलो असता सांगितलेलं आहे की शहरामध्ये खड्ड्याचे प्रमाण अत्यंत अल्प आहे त्यामुळे यावर्षी मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेले नाही परंतु ह्या वर्षी मोठ्या प्रमाणात खड्ड्यांना रक्कम आहे जवळजवळ बावीस कोटी रुपयाचे खड्डे भरण्याचं काम कल्याण डोंबोली महापालिकेने हाती घेतलेलं आहे जर का परदेशी मॅडम म्हणताय की अल्प प्रमाणात खड्डे आहे त्या ज्या दोन्ही मशीन दिसतात गेल्या एक महिन्यापासून या ठिकाणी उभ्या आहेत ते आल्या त्यापूर्वी त्यांना छत पण नव्हतं हा दोन्ही मशीनला हे छत माझ्या घराच्या बाजूला असलेले वेल्डिंग वर्कशॉपमध्ये गेले पाच सहा दिवस काम करत होते परंतु ह्या मशीन कशाला आणल्या असे या ठिकाणी असलेल्या लोकांना प्रश्न पडलेला होता त्या दृष्टीने हे जे मॅस्टिक जे आपण दांबड टाकणार आहोत पद्धतीने आणि ज्या कंपनीला हे काम दिलेलं आहे या कंपनी आज हे काम चालू केलेलं नसून प्रत्यक्षता जर का आपण जागेवर पाहिलं तर महिन्यापासून याच ठिकाणी आहे मग ही मशीन दर्शनीय देखावा आहे की काय याचा प्रश्न कल्याणकारानं पडलेला आहे आणि जर का ह्या मशीनचं आपण काम करणार नसू तर मग ही मशीन आपल्या शासकीय जागेमध्ये कशासाठी उभी आहे आणि बावीस करोडचे जर का काम नसेल तर म्हणजे पैसे उरणार आहे त्या उरलेल्या पैशातून आपण काय करणार आहोत याचंसुद्धा प्रशासनाने उत्तर दिलं पाहिजे आता तुम्हाला ज्या जे रस्ते मी दाखवले ते सर्व खड्डेमय आहेत आणि महापालिका अधिकारी बिंदा सांगतात की कल्याण शहरामध्ये खड्डे नाही अशा प्रकारचा मी संदेश माननीय सोनावणे साहेब क प्रभाग क्षेत्राचे इंच डेप्युटी इंजिनियर आहे त्यांनासुद्धा दाखवले आदरवाडी चौकामध्ये जो रिलायन्सचा मोठा खड्डा आहे चेंबर आहे त्या दुर्गाडीच्या समोर आता मी दाखवलेला आहे तो खड्डा आहे अशा प्रकारचे खड्डे चार पाच ठिकाणी आहे पवडणीच्या पाड्या जर का माणसं मेली तरच हे काम करणार आहे का मग हे पैसे उरणार आहेत हे कोणाच्या घशात जाणार आहेत असं माझा स्पष्ट आरोप आहे आणि याचा प्रशासनाने खुलासा केला पाहिजे आणि जे पैसे शिल्लक राहणार आहे त्या पैशाचा आपण का विनियोग कराल हे पण जनतेला कळलं पाहिजे